श्रीमद्भगवद्गीता अध्याय तेरावा-क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीपुत्र अर्जुना, हे शरीर क्षेत्र या नावाने संबोधिले जाते आणि याला जो जाणतो त्याला त्याचे तत्त्व जाणणारे ज्ञानी लोक क्षेत्रज्ञ असे म्हणतात. हे भारता, तू सर्व क्षेत्रांमध्ये क्षेत्रज्ञ अर्थात जीवात्माही मलाच समज आणि क्षेत्र व क्षेत्रज्ञ अर्थात विकारांसहित प्रकृती व पुरुष यांना जे तत्त्वतः जाणणे जे ज्ञान आहे असे माझे मत आहे. ते क्षेत्र जे आणि जसे आहे, तसेच ज्या विकारांनी युक्त आहे आणि ज्या कारणांपासून जे झाले आहे, तसेच तो क्षेत्रज्ञही जो आणि ज्या प्रभावाने युक्त आहे ते सर्व थोडक्यात माझ्याकडून ऐक. हे क्षेत्र आणि क्षेत्र यांचे तत्त्व ऋषींनी पुष्कळ प्रकारांनी सांगितलेले आहे आणि निरनिराळ्या वेदमंत्रातूनही विभागपूर्वक सांगितले गेले आहे. तसेच पूर्णपणे निश्चय केलेल्या युक्तियुक्त ब्रह्मसूत्राच्या पदांनीही सांगितले आहे. पाच महाभूते, अहंकार, बुद्धी आणि मूळ प्रकृती, तसेच 10 इंद्रिये, एक मन आणि पाच इंद्रियांचे विषय अर्थात शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, तसेच इच्छा, द्वेष, सुख, दुःख, स्थूल देहाचा पिंड, चेतना आणि धृती अशा प्रकारे विकारांसहित हे क्षेत्र थोडक्यात सांगितले गेले आहे. मोठेपणाचा अभिमान नसणे, ढोंग न करणे, कोणत्याही सजीवाला कोणत्याही प्रकारे त्रास न देणे, क्षमा करणे, मन, वाणी इत्यादींबाबत सरळपणा, श्रद्धा व भक्तीसह गुरूंची सेवा, अंतर्बाह्य शुद्धी, अंतःकरणाची स्थिरता आणि मन व इंद्रियासह शरीराचा निग्रह. इह व परलोकातील सर्व विषयांच्या उपभोगाविषयी आसक्ती नसणे आणि अहंकारही नसणे. जन्म, मृत्यू, वृद्धत्व आणि रोग इत्यादींमध्ये दुःख व दोषांचा वारंवार विचार करणे. पुत्र, स्त्री, घर आणि धन इत्यादींची आसक्ती नसणे व ममता नसणे, तसेच आवडती आणि नावडती गोष्ट घडली असता नेहमीच चित्त समतोल ठेवणे. मज परमेश्वरामध्ये अनन्य योगाने अव्यभिचारिणी भक्ती, तसेच एकांतात शुद्ध ठिकाणी राहण्याचा स्वभाव आणि विषयासक्त मनुष्यांच्या सहवासाची आवड नसणे.
अध्यात्मज्ञानात नित्यस्थिती आणि तत्त्वज्ञानाचा अर्थ जो परमात्मा त्यालाच पाहणे हे सर्व ज्ञान होय आणि याउलट जे असेल ते अज्ञान होय असे म्हटले आहे. हे जाणण्याजोगे आहे आणि जे जाणल्यामुळे मनुष्याला परम आनंद मिळतो ते चांगल्या प्रकारे सांगतो. ते अनादि परमब्रह्म सत मी म्हणता येत नाही आणि असत ही म्हणता येत नाही. ते सर्व बाजूंनी हातपाय असलेले, सर्व बाजूंनी डोळे, डोकी व तोंडे असलेले तसेच सर्व बाजूंनी कान असलेले आहे, कारण ते विश्वात सर्वाला व्यापून राहिले आहे. ते सर्व इंद्रियाच्या विषयांना जाणणारे आहे, परंतु वास्तविक सर्व इंद्रियांनी रहित आहे. ते आसक्तिरहित असूनही सर्वांचे धारण पोषण करणारे आणि निर्गुण असूनही गुणांचा भोग घेणारे आहे. हे चराचर सर्व प्राणीमात्रांच्या बाहेर व आत परिपूर्ण भरले आहे. तसेच चर आणि अचरही तेच आहे आणि ते सूक्ष्म असल्यामुळे कळण्याजोगे आहे. तसेच अतिशय जवळ आणि दूरही असलेले तेच आहे. हे परमात्मा विभागरहित एकरूप असा आकाशासारखा परिपूर्ण असूनही चराचर संपूर्ण भूतांमध्ये वेगवेगळा असल्यासारखा भासत आहे. तसाच तो जाणण्याजोगा परमात्मा विष्णुरूपाने भूतांचे धारण पोषण करणारा, रुद्ररूपाने संहार करणारा आणि ब्रह्मदेवरूपाने सर्वांना उत्पन्न करणारा आहे. हे परब्रह्म ज्योतींची ज्योत आणि मायेच्या अत्यंत पलीकडे म्हटले जाते. तो परमात्मा ज्ञानस्वरूप, जाणण्यास योग्य आणि तत्त्वज्ञानाने प्राप्त होण्याजोगा आहे. तसेच सर्वांच्या हृदयात विशेष रूपाने राहिलेला आहे. अशा प्रकारे क्षेत्र तसेच ज्ञान आणि जाणण्याजोगे परमात्म्याचे स्वरूप थोडक्यात सांगितले. माझा भक्त हे तत्त्वतः जाणून माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. प्रकृती आणि पुरुष हे दोन्हीही अनादी आहेत असे तू समज आणि राग द्वेषादी विकार तसेच त्रिगुणात्मक सर्व पदार्थही प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले आहेत असे समज. कार्य व करण यांच्या उत्पत्तीचे कारण प्रकृती म्हटली जाते आणि जीवात्मा सुखदुःखांच्या भोगण्याला कारण म्हटला जातो. प्रकृतीला राहिलेला पुरुष प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या त्रिगुणात्मक पदार्थांना भोगतो आणि या गुणांची संगतीच या जीवात्म्याला बऱ्या वाईट योनीत जन्म मिळण्यास कारण आहे. या देहात असलेला आत्मा वास्तविक परमात्माच आहे. तोच साक्षी असल्यामुळे उपद्रष्टा आणि खरी संमती देणारा असल्याने अनुमंता, सर्वांचे धारण पोषण करणारा म्हणून भर्ता, जीवरूपाने भोक्ता, ब्रह्मदेव इत्यादींचाही स्वामी असल्याने महेश्वर आणि शुद्ध सच्चिदानंदघन असल्यामुळे परमात्मा म्हटला जातो. अशा रीतीने पुरुषाला आणि गुणांसहित प्रकृतीला जो मनुष्य तत्त्वतः जाणतो तो सर्व प्रकारे कर्तव्य कर्मे करीत असला तरी पुन्हा जन्माला येत नाही.
त्या परमात्म्याला काहीजण शुद्ध झालेल्या सूक्ष्मबुद्धीने ध्यानाच्या योगाने हृदयात पाहतात, दुसरे काहीजण ज्ञानयोगाच्या द्वारे आणि इतर कितीतरी लोक कर्मयोगाच्या द्वारे पाहतात म्हणजेच प्राप्त करून घेतात. परंतु याखेरीज इतर अर्थात मंदबुद्धीचे पुरुष आहेत, ते अशाप्रकारे न जाणणारे असतात. ते दुसऱ्यांकडून म्हणजेच तत्त्वज्ञानी पुरुषांकडून ऐकूनच तदनुसार उपासना करतात आणि ते ऐकलेले प्रमाण मानणारे पुरुष सुद्धा मृत्युरूप संसारसागर खात्रीने तरून जातात. हे भरतवर्षा अर्जुना, जेवढे म्हणून स्थावर जंगम प्राणी उत्पन्न होतात, ते सर्व क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगानेच उत्पन्न होतात असे तू जाण. जो पुरुष नाशिवंत सर्व चराचर भूतांत परमेश्वर हा अविनाशी आणि सर्वत्र समभावाने स्थित असलेला पाहतो, तोच खरे पाहतो. कारण जो पुरुष सर्वांमध्ये समरूपाने असलेल्या परमेश्वराला समान पाहून आपणच आपला नाश करून घेत नाही, त्यामुळे तो परमगतीला जातो. आणि जो पुरुष सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीकडून केली जाणारी आहेत असे पाहतो आणि आत्मा अकर्ता आहे असे पाहतो, तोच खरा पाहतो. ज्या क्षणी हा पुरुष भूतांचे निरनिराळे भाव एका परमात्म्यातच असलेले आणि त्या परमात्म्यापासूनच सर्व भूतांचा विस्तार आहे असे पाहतो, त्याच क्षणी तो सच्चिदानंदघन ब्रह्माला प्राप्त होतो. हे कुंतीपुत्र अर्जुना, या अविनाशी परमात्मा अनादी आणि निर्गुण असल्यामुळे शरीरात राहत असूनही वास्तविक तो काही करीत नाही आणि लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आकाश सूक्ष्म असल्याकारणाने लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे देहात सर्वत्र व्यापून असलेला आत्मा निर्गुण असल्याकारणाने देहाच्या गुणांनी लिप्त होत नाही. हे भारता, ज्याप्रमाणे एकच सूर्य या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे एकच आत्मा संपूर्ण क्षेत्राला प्रकाशित करतो. अशा प्रकारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील भेद तसेच कार्यासह प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्ग ज्ञानदृष्टीने जे पुरुष तत्त्वतः जाणतात, ते महात्मे परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. ओम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोग नावाचा हा 13वा अध्याय समाप्त झाला. भगवद्गीतेचा अध्याय 13वा क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोग चा सारांश. या अध्यायात भगवंतांनी क्षेत्र, शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा यांच्यातील फरक तसेच ज्ञान आणि अज्ञानाचे स्वरूप स्पष्ट केले आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. क्षेत्र. भगवंत अर्जुनाला सांगतात की हे भारता, तू हे सर्व क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा मलाच समज. क्षेत्रज्ञ. क्षेत्रज्ञ म्हणजे जो या क्षेत्रात, शरीरात राहतो आणि जाणतो तो आत्मा आहे.
ज्ञान. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा जो भेद जाणतो तो खरा ज्ञान आहे, असे भगवंत म्हणतात. अज्ञान. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या फरकाला न ओळखणे हे अज्ञान आहे. ज्ञानाची लक्षणे. भगवद्गीतेच्या या भागात भगवंत ज्ञानाची काही लक्षणे सांगतात, जसे अहंकार नसणे, ढोंग नसणे, हिंसा न करणे, क्षमाशीलता, सरळपणा, गुरुसेवा इत्यादी. इंद्रियावरील संयम, विषयांचा त्याग इत्यादी. ज्ञानाचे फळ. जे ज्ञानाने युक्त असतात ते भगवंताच्या प्राप्तीस पात्र ठरतात. भगवंताच्या प्राप्तीमुळे सर्व दुःखातून मुक्ती मिळते. निष्कर्ष. या अध्यायात भगवंत क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील संबंध आणि ज्ञानाचे महत्त्व स्पष्ट करतात. भगवंताच्या प्राप्तीसाठी ज्ञानाची आवश्यकता आहे. भगवद्गीतेतील हा अध्याय मनुष्याला आत्मज्ञान आणि भगवत प्राप्तीसाठी मार्गदर्शन करतो.